नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील हरभरा व सोयाबीन बाजारभाव. किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आज
लातूर येथील आजचे सोयाबीन मार्केट रिपोर्ट म्हणजे दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र येथे लातूरमध्ये आज सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.